कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे हर जगह ये तिरंगा, नशा ये हिंदुस्तान की शान का है, नशा ये हिंदुस्तान की शान का है. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या तसेच MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. सौ शोभाताई रमेश खंडारे, सरपंच, ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक. मझर अली मीर साहेब, उपसरपंच, ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक. संजूभाऊ राजनकर, गटनेता, ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक. तसेच ग्रामपंचायत सदस्यगण आणि ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, अडगाव बुद्रुक. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दीपक रेडे, आडगाव बुद्रुक सर्कल. संपर्क क्रमांक 8975394191.